अगे थुतार तोंडाचे, अजून कशी तुझी गुरमी जिरली नाही ग आ? जरा आण खा जा, आण खा. ए नेहा गवळी, जरा आण खात जा चावून तोंडानं. हा, काय लागली फालतू बोलायला तसलं ग? मेल्याशिवाय हे करत नाही, मेल्याशिवाय ती करत नाही. माणसांना समत नरत काय नमतं घेतल्यावर काय होतंय तुला? हा, मार खाल्ला ना, गप पड की घरात जा हातुरणात जरा. कशाला मोठं बोलत बसली उगं?
सगळ्या सारखी लेकरं तिने बी सारखीच असते ती ग. तू बारका भाव आहे म्हणून तर लाज वाटायला पाहिजे ना तुला, मारती बारक्या भावाला. हा.
आणि म्हणती मला बारक्यापणी मारलं होतं की ही केलं होतं. बारक्यापणी वेगळं होते. आणि म्हणते दोन दोन लेकराच्याला समज नाही. अगं, दोन दोन लेकराच्या पुढे मारायलाच पाहिजे कसं? तू आतनं बघितलं असेल ना लेकरासांनी.
अगं, माझी बारकी लेकरं होती, बारकी छोटी छोटी, म्हणून ती मी गाडीत लेकरं घेऊन बसली होती. मध्ये यायला काय मी लेकरं जाऊ दे का रोडवर?
अगं, तसलं मोठं बोलायचं बंद कर तू. तुझ्या घरात जर आलं ना तर 15-15 दिवसाचे कपडे तसेच पडले असते ती, लेकरांच्या अंगावर मळे कपडे असते ती, ती धुवायचं बघ आधी चांगली. नवऱ्याकडे जरा ध्यान दे. नवरा 5-5 दिवस उपाशी राहतो तुझा, खास सुद्धा नाही. आणि असलं मोठं बोलतीच होय का? हिंमत नाही आणि कुठं काय नाही आणि मेल्याशिवाय हा ही करत नाही, ती करत नाही. ते सर बानगाळात बसून काय नीट जरा संसाराकडे लक्ष दे. ही भांडणं बिन्न सोड आणि जा कुठं तर हिमालयात लांब निघून. मार खाऊन घेती या रोडवर आणि म्हणते गुरमी जिरत नाही आणि कुठं हिंमत नाही आणि अमुक नाही तमुक नाही. असलं मोठं बोलणं तुला कुठं येतंय का वक्त्या तोंडाचे खरपुडे? हा, म्हणती मी इज्जत करते मोठ्या माणसाची, कुठं अमुक करते तमुक करते. तुझ्या अंगात दम नाही म्हणून सांग की मार खाऊन घेतीच. हा, मला मारलं म्हणून काय झालं? होय ग? तुला पण मारणार आहे ना कोणतरी. हा, एवढा ताटपणा कुठं आलाय तुझ्या अंगात? अजून एकदा येऊन धुवा लागतंय काय तुला? मी मारणार नाही, बायांच्या अंगावर हात उचलत नाही मी. पण माझी मोठी बहीण आहेच की तुला मारायला. कसं धुले कुत्र्याच्या आईवणी रोडवरच लय चुरू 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 तुझी चालत होती का? हा, बघत्या तोंडाचे. आणि आईला काय म्हणती? आईला काय करता येत नाही आणि बोलता येत नाही आणि तुला काय घेणं देणं आहे त्याचं? तुझ्यासारखं मेघ रिकामी आहे का ती? दोन दोन लेकरं होती यापाशी म्हणून गाडीत उतरलं नाही. हा, असल्या बाणात कोण लागले उतरायला रोडवर? तमाशा लागली करायला, अमुक करायला आणि तमुक करायला म्हणती या. तू मला मारायला नाही पाहिजे. तुला इथून पुढं ना इथं जागाच नाही घरात. हा, तुझं लय माया केली, अमुक केलतं तमुक केलतं, एवढं काढाय नको उकरून आता, पण वेळ आलं ती पण काढीन. त्याच्यामुळं तुला इथून पुढं आपल्या दारात बी टेकायचं नाही तू. हां, आता सांगतोय, दाराच्या बाहेरनं बोलायचं काय बोलायचं ती. मला कसं तुला एवढ्या लांब ना आलं तू तुझ्या वक्त्या तोंडाचे घाणझार, तुला तोबाड नव्हतं काय? होय का? मी नका म्हणलं तुझ्या दारात यायला, मग तुला काय झालं? ओढत नाही होतं घरात. तुझा तोंडा एवढ्या लांब आलता मी तुझ्या दारामध्ये, भांडणं करत राहू दे म्हणली असती, एखादी माया केली असती, ही केली असती, आत नेलं असतं घरात, चहा पाणी केलं असतं. हा, तसलं राहिलं बाजूला. तुझ्या अंगात बी लईच कंड होता न भांडायचा, त्याच्यामुळे तू घरातनं दारातनं हाकलला. मला लाज वाटाय पाहिजे तुला ग. हा, आणि म्हणते रिस्पेक्ट करते ना अमुक करते. कसं एवढं कुठनं बोलायला शिकलीस तू? हा, आणि बारक्यापणीच काढते अजून वक्त्या तोंडाची.
तुला बचाल तुला आई बी काय तर बोलणार आहे तुला. तुला सांगतो मग कसं असतंय. आईला कशाला मध्ये घेतलीस तू? हा, काय म्हणती बघी हा?
ना ग, सगळ्या सारखी लेकरं तिने बी सारखीच असते ती ग. तू बारका भाव आहे म्हणून तर लाज वाटायला पाहिजे ना तुला, मारती बारक्या भावाला हा.
आणि म्हणती मला बारक्यापणी मारलं होतं की ही केलं होतं. बारक्यापणीच वेगळं होते. आणि म्हणते दोन दोन लेकराच्या समज नाही. अगं दोन दोन लेकराच्या पुढे मारायलाच पाहिजे कसं? तू आतनं बघितलं असेल ना लेकरासनी.
अगं माझी बारकी लेकरं होती, बारकी छोटी छोटी, म्हणून ती मी गाडीत लेकरं घेऊन बसली होती. मध्ये यायला काय मी लेकरं जाऊ दे का रोडवर?
असल्या गोंधळाच्या कालवात यावती काय मध्ये वाय ग हा?
हा? तुला कळत नाही बारक्या भावाला कसं मारावं ते, लाज वाटायला पाहिजे ना तुला.
मी बारक्या भावाचा बदला घेतला मोठ्या बहिणीनं. कसं दुलीच कुत्र्याच्या आई दुली का नाही?
अजून होती ती चांगली.
हा, अजून मारायला पाहिजे तुला.
हा.
त्याशिवाय तुझी कण जिरला नसता चांगला कुत्र्यावनी. रोडवर भांडण आंबकन तमोकन, मग तुला रोडवर लाज वाट तुझ्या तर आतून न्यायचं होतं. हा, हे असली भांडणं करत असते ती होय ग? हा, मोठ्या बहिणीला कसं बोलावं ही तुला अजून पण मॅनर्स नाही काय? अजून व्हिडिओ मध्ये म्हणते अजून माझी जिरली नाही आणि ह्या गोळी मेलीशिवाय माझी जिरत नाही. काय वागत्या तोंडावर लागली बोला फापट पसारा तसरात कुठंतरी. हा, माणसानं कधी बी नमतं घेतलं पाहिजे. आपल्याला मार खाल्लाय ना आपण गबसा पाहिजे. मी कसं मार खाल्लं मी गबसलो तसं तो आपण गबसायला पाहिजे. पण नाही, मोठंच बोलती, मोठंच बोलती. हा. काय?
अजून लय चुरू चुरूची भालती तिची.
जुरू जुरू जी भालती तिची अजून.
अजून लय बोलायला लागली काय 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 काय.
तुला मर्यादा सोडून कुत्र्याने मारायला यायला पाहिजे काय तिथं अजून एकदा. आता मी नाही आईला घेऊन येतो मारायला, त्याशिवाय तुझी जिरायची नाही अजून. हा. तरी पण म्हणणार तरी पण म्हणणार नाही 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 माझी जिरतच नाही.
सगळी लेकरं सारखीच असते ती.
अगं काय जिरत नाही बघत्या तोंडा एवढं मोठा थोडं हाताला भाजलं तर तिसरंच बोलली, हे त्यामुळे पोळलं आणि त्याच्यामुळे पोळलं आणि जिभेचं तू तुला केलं काय? तुम्हाला काय आम्हाला काय माहित तू काय खाते, मासं खाते का कुत्रा खाते या? हा, वक्ट्यावने तिसरंच बोलती बारंगाळ्यावने काहीतरी. हिला काय अजून काय सांगशील तू? असे करली पिसाळ्यावनी काय येडपीड लागले काय पुरीला तुझ्या?
काय माहिती डोकं सरकलं तिचं मेंदू.
मेंदू सारखं यायला लागली बोलायला काय बी हा?
काय बी लागली बोलायला.
हा.
आईनं मध्ये यावं लागतंय नासन तसन. हा, मी लेकरं सोडून यायची का तुझ्या मध्ये मारू नये म्हणून?
आणि आमच्या नवरा बायकोत भांडण लावायला लागली ती बरं मिटवलं मी. तुझं खरं रूप कळलं काळ्या तोंडाची. मलाच म्हणते काळ्या तोंड, तुझा काळ्या तोंडाची काळ्या मानाची. खरं रूप तुझं कळलं म्हणून आमच्या नवरा बायकोत भांडण लागता लागता वाचली ती. नाही तर तुझ्यामुळे आमच्या संसारात टेंबा पेटला असता इकडं. होय का? बरं झालं कळलं, योगी बी जाग्यावर शाणी झाली. नाहीतर ही अजून जर तुझ्या नादी लागली असती ना तर आमच्या दोघांचा संसार वाटोळ झाला असता इथं. बरं झालं जाग्यावर तिला बुद्धी दिली देवानं, नाहीतर तिला मारलं असतं मी काय तर केलं असतं तुझ्या पायात. आणि तू वरून तू गेली बघ जा. बरं झालं नवरा बायको आम्ही एकत्र झाला, नाहीतर आमचं काय खरं नव्हतं.
तुझ्या पायात संसाराचं वाटोळ झालं असतं.
मग काय तर माझ्या चांगलं चाललेलं.
हा, चांगलं चाललेलं.
तुला बघवत नाही काही वाटतंय मला, त्यामुळे तसलं कट कारस्थान करायला लागली या.
इथं माझी मोठी बहीण लय डेंजर आहे, तुला लय मारायला बघ. अजून काय तिसरं बारंगाळ फाटा फोड नको.
अजून म्हणते खाऊन सुटली, गुडुहली, कुठं एका मुठीतच नाही, एका मुठीची आहे.
असं लय व्हिडिओ मध्ये लय बोलली तू, ढोली हाय आणि कुठं मला हात लावू शकत नाही, दम नाही.
असं तसं म्हणते या.
आणि तिथं मारताना तुझा हात कुठे गेलत? हा.
तिला एका मिठीत घातले तर हालायचं सुद्धा नाही.
हालाय सुद्धा कळायला नाही. चार पाच हाडकं मोडली तर तुला नेऊन गाव दवाखान्यात सुद्धा घ्यायला नाही ती कोण सुद्धा. एवढीशी आहे तू पापडावणी आणि लय बोलतीच.
ते म्हणते ढोल्या म्हणून ऐकत नाही म्हणती मला.
ढोली?
हा.
तुझ्यात दम आहे ना म्हणली, हिंमत आहे म्हणली. माझ्यात कसली हिंमत, कसली हिंमत आहे कोणाला ठाव यात?
तिला एका बगलात घातलं उठायचं सुद्धा कळायचं
उठायचं नाही. त्या दिवशी रोडवर हाणली तुला कुत्र्यावनी. रोडवर तमाशा करते आणि कुठं काय करते, ग बसले म्हणले मी इज्जत करते आणि रुपये रुपये करते, तेव्हा तू तोंड कुठं जात इज्जत करताना? मग मोबाईलवर बी इज्जत कर ना. हा, लांबनच कशाला इज्जत करत बसती लोकांची? तुला नीट सांगतोय मराठीत, अजून पण नीट राहा. तिसरं फापट पसारा काय बोलू नको. हा, आणि आईला काय बोलू नको सांगतोय. आईला जर काय बोलली ना तर तुला काय नाही बघ. अजून मी मारायचो नाही, पण आईला घेऊन येईन मारायला. उगं माझा पोपट झाला त्या दिवशी, असू दे काय ठीक आहे, पण माझ्या पोपटाचा बदला माझ्या बहिणीने घेतला. हां, तर ही असं असते बघा, ही भांडण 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 लय डेंजर भांडण असते. बारीक एवढं कुठं सुईचा धागा त्या मोठ्या बहिणीनं काय तर कारस्थान काढलं. आता कसं आहे, आता तिथं हुकलं थोडक्यात. तिनं व्हिडिओ नाही करायला पाहिजे मुळात तरी, पण तिथं हुकलं. पण ह्यांनीच चालूच केला तमाशा दोघींनी. ह्यांनी हिला कसं असते माहिती आहे का, ही बारक्यापणापासून आगाव आहे, लय ओकट्या तोंडाची आहे. मला बारक्यापणी पण लय मारलं हिनं, त्याच्यामुळं का नाही हिला तसं सुचतंय सगळं. तिला पॉईंट सापडला, तिला कुठं बोलायला सापडतंय आणि कुठं काय गावतंय. पण तुझ्यासाठी मी बी लय काय काय केलंय का. हां, ही आता उकरून काढायची वेळ आली ती पण काढेन. मार बारक्यापणी सांभाळलं म्हणते आणि कुठं काय केलं म्हणते, ते तुझं कामच होतं ना, त्यामुळे तू सांभाळलं. हां, मी पण तुझ्यासाठी लय काय काय केलंय, ती विसरू नको. आणि असलं बरंगाळल्यावर काय बोलत जाऊ नको, तर नीट वाग माणसावानी जरा थोडं. असलं जर बोलली ना परत लय मारे ना.